नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
मी प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल, माननीय आमदार शिरीषकुमार नाईक साहेब यांच्या वतीने सर्वांना नम्र निवेदन करीतो की महाराष्ट्राचे माजी मंत्री व महाराष्ट्राचे नेते, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय सुरूपसिंगजी नाईक साहेब यांची प्रकृती जरी चिंताजनक असली तरीसुद्धा सध्या त्यांची प्रकृती ही खूप स्थिर आहे. त्यांच्यावर बारडोली येथे उपचार घेतला जात आहे. त्यांच्यावर डॉक्टर उपचार करीत आहेत. अजून अशाही कुठल्याही प्रकारची परिस्थिती नाही. तरी मी सोशल मीडियावर फिरत असलेल्या अफवांना मी उत्तर देऊ इच्छितो की अशा प्रकारच्या कुठल्याही अफवा नाईक साहेबांच्या बाबतीत पसरू नये ही नम्र विनंती. साहेबांची परिस्थिती स्थिती खूप चांगली आहे. तरी सर्व लोकांना विनंती, साहेबांवर प्रेम करणारे सगळ्या जनतेला विनंती करतो की अशा कुठल्याही अफवा पसरू नये. धन्यवाद.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.